PARBHANI येथील आंबेडकरी आंदोलक सोमनाथ सूर्यवंशी यांचा प्राथमिक शवविच्छेदन अहवाल समोर आला आहे. सोमनाथ यांच्या शरीरावर अनेक जखमा असल्याच्या या अहवालातून स्पष्ट झाले आहे. त्यामुळे हा मृत्यू पोलिसांच्या मारहाणीमुळे झाला असल्याचे आंबेडकरी आंदोलकांचे म्हणणे प्रथमदर्शी खरे ठरत आहे. वंचितचे राष्ट्रीय अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी हा शवविच्छेदन अहवाल आपल्या एक्स अकाउंटवरून शेअर केला आहे. सोमनाथ यांचा विसेरा मात्र पुढील तपासासाठी राखून ठेवण्यात आला आहे. दरम्यान छत्रपती संभाजीनगर येथून सोमनाथ सूर्यवंशी यांचा मृतदेह परभणीकडे येत असतानाच पाचोड येथे दुपारी पोलिसांनी अचानकपणे शववाहिका थांबवून लातूर येथे अंत्यसंस्कार करण्याची सूचना केली. मात्र त्याला सोमनाथ यांच्या कुटुंबियांनी जोरदार आक्षेप घेतल्याने हा मृतदेह परभणीकडे रवाना करण्यात आला. परभणीत ज्या ठिकाणी संविधान अवमानाची घटना घडली त्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ सोमनाथ यांचे पार्थिव सायंकाळी आणण्यात आले. सोमनाथ सूर्यवंशी यांना अखेरचा निरोप देण्यासाठी हजारो आंबेडकरी अनुयायी येथे जमा झाले होते. येथूनच सोमनाथ यांच्या अंत्ययात्रेला सुरुवात झाली. प्रकाश आंबेडकर हे स्वतः या अंत्ययात्रेत सहभागी झाले होते. जय भीम जय संविधानाच्या जयघोषात येथील स्मशानभूमीत सोमनाथ सूर्यवंशी यांच्या पार्थिवावर हजारो आंबेडकरी अनुयायांच्या उपस्थितीत अंत्यसंस्कार करण्यात आले. बीपीएन ब्युरो न्यूजसाठी विजय यशपुत्त.